प्रेम हे भाग 50. दुसऱ्या दिवशी रियांशला सकाळी जाग येते आणि तो बाजूला बघतो तर पिहू बेडवरती नव्हती. रियांश पटकन बेडवरून उठतो आणि पिहूला शोधू लागतो. सकाळी सकाळी कुठे गेली पिहू याची त्याला भीती वाटू लागते. पिहूला शोधत शोधत तो रूमच्या बाहेर येतो, पण वरती कुठेच पिहू दिसत नव्हती, म्हणून तो खाली किचनमध्ये येतो. झाले, मॅडम लगेच सुरू झाल्या कामाला. तिला कालच काही करू नको बोललो होतो, पण तरीही ऐकले नाही. सकाळी लवकर उठून काही करायची गरज होती का? पण ऐकणार नाही हे. रियांश बोलतच पिहूला पाठीमागून मिठी मारतो. Good morning Pihu. अचानक अशी मिठी मारल्यामुळे पिहू थोडीशी पहिल्यांदा दचकते, पण परत ती स्वतःला सावरून घेते. गुड मॉर्निंग अहो. पिहू, मी तुला कालच बोललो होतो ना, इथे आपण फिरायला आलेले आहोत, मग तू इथे काम का करतेस? काकांनी नाश्ता बनवला असताना तू का त्रास करून घेत आहेस? अहो, आपल्यामुळे काकांना कशाला त्रास, आणि फक्त नाश्ता बनवायचा होता ना, नाश्ता बनवायला किती वेळ लागणार आहे, म्हणून मी म्हटलं नाश्ता बनवून घ्यावा. हो, पण एवढ्या लवकर उठायची काय गरज होती, थोडं झोपायचं ना, आराम करायचा ना. अहो, मला लवकरच जाग आली म्हणून आले किचनमध्ये. पिहू, तुला काही समजावण्यामध्ये अजिबात अर्थ नाही, तू कधीच कोणाचं ऐकत नाहीस, कायम स्वतःचं खरं करतेस. तुम्ही पटकन आवरून घ्या, मी नाश्ता टेबलवर ठेवते. ओके, चालेल. रियांश परत रूममध्ये जातो आणि त्याची आवरू लागतो. पिहूने आज इडली सांबार नाश्त्यासाठी बनवलेले होते. रियांश आवरून खाली येतो आणि चेअरवरती बसतो. पिहू रियांशला नाश्ता वाढते. अहो, ते काका कुठे आहेत? त्यांना पण नाश्त्यासाठी आपण बोलवूया ना. हो चालेल, बोलवूया, पण आधी तू नाश्ता करून घे, आधी तुझं पटकन आवर. तुला माहिती आहे ना, आज तुला मी सरप्राईज देणार आहे, तू फक्त तयार राहा. हो, आवरते. पिहू आणि रियांश नाश्ता करून घेतात. दोघांचाही नाश्ता करून झाल्यानंतर पिहू त्या काकांनासुद्धा म्हणजे रामू काकांना नाश्ता देते. अहो बाईसाहेब, तुम्ही कशाला त्रास करून घेतलात, मी तुमच्यासाठी नाश्ता बनवला असता ना. काका, त्यात एवढी मोठी काही गोष्ट नाही, फक्त नाश्ता बनवायचा होता ना, तुम्ही बनवला काय आणि मी बनवला काय एकच आहे. आता तुम्ही काहीच न बोलता गप्प खाऊन घ्या, जेवताना जास्त बोलू नये. प्रत्येक माणसाच्या बाबतीतला पिहूचा हाच आपुलकेपणा रियांशला खूप आवडत होता. याच पिहूच्या स्वभावामुळे रियांश पिहूच्या प्रेमामध्ये पडलेला होता. काकांचा नाश्ता झाल्यानंतर पिहू किचनमध्ये आवराआवर करू लागते आणि रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर पिहूला रियांश कुठेच दिसत नाही, म्हणून पिहू रियांशला कॉल करण्यासाठी मोबाईल हातामध्ये घेते आणि रियांशला कॉल करू लागते. एक दोन रिंग होते, पण रियांश मात्र कॉल रिसीव्ह करत नाही. बऱ्याच वेळानंतर रियांश कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, तुम्ही कुठे आहात? मला सांगूनसुद्धा तुम्ही कुठे गेला नाहीत?
पिहू सॉरी, ते माझं थोडं बाहेर काम आहे, त्यासाठी मी बाहेर आलेलो आहे. मी घरी लवकरच येईन, तोपर्यंत तू तुझं आवरून बस. ओके चालेल, तुम्ही लवकर या. एवढं बोलून पिहू कॉल कट करते आणि तिचे आवरू लागते. आज रियांश तिला काहीतरी सरप्राईज देणार होता, काहीतरी स्पेशल घडणार आहे असे तिला वाटत होते. पण काय घालावे हे तिला समजत नव्हते. तिने आणताना सगळ्या काही साड्या आणलेल्या होत्या. तिच्याकडे अजिबात ड्रेसेस नव्हते किंवा एखादा वन पीससुद्धा नव्हता. म्हणून पिहू त्यातलीच एक पिंक कलरची साडी सिलेक्ट करते. त्या सगळ्या साड्यांमध्ये तिला पिंक कलरची साडी आवडते, म्हणून ती साडी नेसायची असा ती विचार करते. पिहू पिंक साडी नेसते. तिचे छोटे गळ्यात मंगळसूत्र, हातात पिंक कलरच्या बांगड्या, कपाळावरती छोटीशी टिकली आणि तिचे ते मोकळे सोडलेले केस, यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. तिचा लुक खूप साधा होता, पण त्यामध्ये सुद्धा ती खूप छान दिसत होती. 1-2 तास असेच निघून जातात. पिहू स्वतःच आवरून बेडवरती बसलेली होती. बराच वेळ ती रियांशचा वेट करत होती. रियांश कोणत्या तरी कामात असेल म्हणून ती मुद्दामच कॉल करत नाही. शेवटी 2 तास वाट बघून ती कंटाळलेली होती. कधी रियांश येतो असे तिला झालेले होते. तिच्या मनामध्ये वाईट विचार येत होते, कारण एवढा उशीर रियांशला यायला होईल असे तिला अजिबात वाटलेले नव्हते. ती परत एकदा रियांशला कॉल करते. रिंग होत होती पण रियांश कॉल रिसीव्ह करत नव्हता. 5 ते 6 वेळा ती कॉल करण्याचा प्रयत्न करत होती, पण तो कॉल रिसीव्हच करत नव्हता. पिहू परत परत ट्राय करायची. आता तर रिंग होणेसुद्धा बंद झालेले होते. मोबाईल बंद आहे असे सांगितले जात होते. आता मात्र पिहू टेन्शनमध्ये आलेली होती. तिच्या मनात एक भीतीचे काहूर माजलेले होते. हुरहुर वाटत होती. तिला रियांशची काळजी वाटत होती. यांना काही झालं तरी नसेल ना, हा विचार तिच्या मनात सारखा सारखा डोकावत होता. त्यावेळी आदित्यने प्लॅनिंगनुसार रियांशचा ॲक्सिडेंट होणार होता, पण पिहूला त्यावेळी समजले म्हणून ती रियांशला वाचवू शकली. पण आता तो कुठे आहे, तो कशा अवस्थेत आहे हे सुद्धा तिला माहिती नव्हते. त्यामुळे पिहू पटकन घाबरतच खाली येते. रामू काका बाहेर गार्डनमध्ये झाडांना पाणी घालत होते. काका, काका, तुम्हाला हे कुठे दिसले का? किंवा हे कुठे जात आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? हे तुम्हाला काही बोलून बाहेर गेलेले आहेत का? नाही हो बाई साहेब, साहेब मला काहीही बोलले नाहीत. का, काय झाले? तुम्ही एवढ्या का घाबरलेले आहात? काका, मी बराच वेळ झाला यांची वाट बघत होते, पण हे अजूनही आले नाहीत. मला त्यांची काळजी वाटत आहे. बाईसाहेब, तुम्ही एवढी काळजी का करत आहात? साहेब इथेच कुठेतरी गेले असतील, त्यांचे काहीतरी काम असेल. महाबळेश्वरमध्ये आले की ते बरेच ठिकाणी फिरत असतात. कंपनीविषयीसुद्धा ते काहीतरी करण्यासाठी फिरत असतात. तुम्ही नका काळजी करू, येतील ते लवकरच. काका, मी 2 तास झालं यांची वाट बघत आहे, हे अजूनही आलेले नाहीत आणि आता तर त्यांचा फोनसुद्धा बंद लागत आहे. मला काका खरंच यांची खूप काळजी वाटत आहे. हे कुठे गेले असतील याची कल्पना तरी आहे का तुम्हाला?
नाही हो बाईसाहेब, साहेब मला सांगून गेले नाहीत आणि ते कुठे गेले असतील याचीसुद्धा मला काहीही कल्पना नाही बघा. पण बाईसाहेब तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. साहेब इथेच कुठेतरी आजूबाजूला गेलेले असतील. संध्याकाळपर्यंत ते घरी येतील. संध्याकाळपर्यंत? नाही नाही, हे तर मला बोलले की मी लगेचच घरी परत येईन. पिहू मनामध्येच विचार करू लागते. बाईसाहेब तुम्ही नका काळजी करू. मी तर म्हणतोय तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा. साहेब आले की मी तुम्हाला सांगेनच. रामू काकांचे बोलणे ऐकून पिहू काहीच न बोलता तशीच घरामध्ये निघून जाते. पण तिच्या डोक्यामध्ये अजूनही रियांशचा विचार सुरू होता. रियांश कुठे गेला असेल, काय करत असेल, तो ठीक तरी असेल ना, हे बरेच प्रश्न तिच्या मनामध्ये पडलेले होते. पिहू परत एकदा तिच्या रूममध्ये जाते आणि रियांशला कॉल करू लागते, पण फोन बंदच येत होता. ती आता खूपच घाबरलेली होती. दुपारचे साधारणपणे 2 वाजून गेलेले होते. अजूनही रियांश घरी आलेला नव्हता. सकाळी 11 वाजता गेलेला रियांश थोड्याच वेळात परत येतो म्हणणारा रियांश अजूनही घरात आलेला नव्हता. मग कोणालाही टेन्शन येणारच ना. त्यात पिहूसाठी हा सगळा काही भाग वेगळा होता, नवीन होता. ती इथे आलेलीच नव्हती. आजूबाजूचा परिसर तिला माहिती नव्हता. रियांशला कुठे शोधायचे, कुठे जायचे हे सुद्धा तिला समजत नव्हते. बराच वेळ ती कॉल करत होती, पण फोन बंदच येत होता. काय करू, घरच्यांना कॉल करून सांगू का हे कुठे गेले आहेत माहिती नाही. नाही नको, घरचेसुद्धा उगीचच टेन्शनमध्ये येतील, उगीच ते तिकडे काळजी करत बसतील. माझ्यामुळे उगीचच घरच्यांनासुद्धा त्रास नको. पण मग मी काय करू, मला तर आता खरंच काही समजत नाही. हां, आता मी आयुष भाऊजींना कॉल करते. आयुष भाऊजी काहीतरी नक्कीच करू शकतील. पिहू विचार करत पटकन आयुषला कॉल करते. हॅलो वहिनी, बोला ना. भाऊजी, भाऊजी, पिहू घाबरत बोलते. वहिनी काय झाले, तुम्ही एवढ्या का घाबरलेल्या आहात? तुमचा आवाज असा का येत आहे? काही प्रॉब्लेम झालेला आहे का? भाऊजी, सकाळी 11 वाजता हे मला न सांगता बाहेर कुठेतरी गेलेले आहेत. नंतर मी कॉल केला तर लगेच परत येईन बोलले, पण अजूनही हे घरी आलेले नाहीत. हे कुठे गेले आहेत असतील? मला खूप भीती वाटत आहे. मागच्या वेळीसारखे आदित्यने यांच्यावर ॲक्सिडेंट करण्यासाठी जो प्लॅन केला होता तसेच परत एकदा काही होणार नाही ना? प्लीज भाऊजी तुम्ही काहीतरी करा. वहिनी वहिनी तुम्ही शांत व्हा, नका काळजी करू. महाबळेश्वरमध्ये सुद्धा तो कामाचंच बघत असतो. तो तुम्हाला फिरायला घेऊन गेला आहे, पण तिथेसुद्धा तो कुठेतरी कामासाठीच गेला असेल. नाही नाही हो भाऊजी, हे मला बोलले होते की मी लगेचच परत येईन आणि आता त्यांचा मोबाईलसुद्धा बंद लागत आहे. भाऊजी मला खरंच खूप भीती वाटत आहे. मला तर काय करू खरंच समजत नाही.
वहिनी, तुम्ही शांत राहा. मी एक काम करतो, मी रियांशला कॉल करण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही नका टेन्शन घेऊ. नाही हो भाऊजी, मी सकाळपासून यांना खूप वेळा कॉल केलेले आहेत, पण यांचा फोन बंदच लागतो आहे. भाऊजी प्लीज आता तुम्हीच काहीतरी करा. हो वहिनी, तुम्ही शांत राहा. माझ्या ओळखीचे तिथे खूप लोक आहेत, मी त्यांना कामाला लावतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. ओके? हां, ओके, thank you. एवढं बोलून पिहू कॉल कट करते. आयुषसुद्धा त्याची काही माणसे लावून रियांश कुठे आहे हे शोधून काढणार होता, पण पिहू तशी गप्प बसणाऱ्यातली नव्हती. ती तशीच बाहेर पडते रियांशला शोधण्यासाठी. पिहू बाहेर जात होती. बाईसाहेब, कुठे निघाला आहात तुम्ही? काका, मी इथेच बाजूला हे कुठे आहे ते शोधून येते. हे कुठे सापडतात ते तरी बघते. भाईसाहेब, तुम्ही नका बाहेर जाऊ, तुमच्यासाठी हा परिसर वेगळा आहे. साहेब जर परत आले तर ते मला ओरडतील. नाही काका, ते नाहीत तुम्हाला ओरडणार, तुम्ही नका काळजी करू. फक्त हे जर घरी आले तर तुम्ही मला कॉल करून सांगा प्लीज. हो बाईसाहेब, पण तुम्ही जास्त लांब कुठे जाऊ नका. हो काका, मी नाही जास्त लांब जात. पिहू बोलते आणि तशीच रियांशला शोधण्यासाठी बाहेर पडते. हॉटेलमध्ये बऱ्याच ठिकाणी ती रियांशबद्दल चौकशी करत होती. रियांशचा फोटो दाखवून यांना कुठे पाहिले आहेत का विचारत होती, पण कोणीही नाही पाहिले म्हणून सांगत होते. तिने बरीच हॉटेल्स चेक केले होते. हॉटेल्समध्ये रियांश मीटिंगसाठी गेला असेल तर हा विचारसुद्धा तिच्या मनामध्ये येत होता. अक्षरशः तिने हॉस्पिटलसुद्धा चेक केले होते. रियांशला काही झाले असेल तर तो हॉस्पिटलमध्ये असेल तर? बिचारी पिहू रियांशच्या काळजीने तिचा जीवात जीव जात होता. रियांश कधी तिला दिसतोय असं तिला झालेलं होतं. आता तिचे डोळे फक्त रियांशला बघण्यासाठी आतुरलेले होते. संध्याकाळचे 7:30 वाजत आलेले होते. दुपारपासून पिहू भर उन्हात अशीच एकटी प्रत्येक ठिकाणी रियांशला शोधण्यासाठी प्रयत्न करत होती. जिथे जाईल तिथे रियांशबद्दल चौकशी करत होती, पण तिला रियांशबद्दल काहीही माहिती मिळत नव्हती. शेवटी ती एका बाकावर रडत बसते. अहो, कुठे आहात तुम्ही? प्लीज परत या ना. तिचे रडून रडून डोळे लाल झालेले होते. रियांश तिच्यासाठी सरप्राईज देणार होता. तिच्या मनात विचार येत होता की आज हे मला सरप्राईज देणार होते, हे मला कायमचे सोडून जाणार, हे तरी यांचं सरप्राईज नव्हते ना? हे खरंच मला कायमचे सोडून गेले का? पिहू बाकावर बसून रडत होती. रडत रडत तिच्या मनात खूप वाईट विचार येत होते. एका बाजूने तिला वाईट वाटत होते, रियांश तिला सोडून गेला का? एका बाजूने वाटत होते की रियांशचे काही बरे वाईट तर झाले नसेल ना? तिला काही समजण्याचा मार्ग नव्हता. बाहेर दोघेही फिरायला जाणार होते. रियांशने तिला तयार व्हायला सांगितलेले होते, म्हणून ती किती आनंदाने तयार झालेली होती. तिने छान साडी नेसलेली होती, छान मेकअप केलेला होता, पण रडून रडून तिचा मेकअप पूर्ण गेलेला होता.
तिचा चेहरा सुकलेला होता. सकाळी जे काही तिने इडली सांबार खाल्लेले होते त्यावरतीच ती होती. नंतर तिने काहीही खाल्ले नव्हते. शेवटी दमून ती घराच्या दिशेने चालतच निघून लागते. ती पूर्ण थकलेली होती. ती तशीच नाराजगीच्या चेहऱ्याने घरी जात होती. पिहू घरी पोहोचते. घरचा दरवाजा बंद होता. ती तशीच दरवाजा ओपन करते आणि आतमध्ये जाते. आत पूर्णपणे अंधार होता. पूर्ण घरामध्ये अंधार पसरलेला होता. याचे सुद्धा तिला भान नव्हते. ती तशीच पुढे पुढे चालत होती. अचानक तिचा कोणाला तरी धक्का लागतो, त्यामुळे ती थोडीशी सावरते आणि वरती बघते. तेवढ्यात लाईट्स सुरू होतात. लाईट्स म्हणजे फक्त लाईटिंग होत्या. वेगवेगळ्या कलरच्या लाईटिंग पूर्ण घरामध्ये लावलेल्या होत्या. पूर्ण घर खूप छान पद्धतीने सजवलेले होते. ती जिथून चालत आली तिथून सगळ्या गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेलं होतं. पण ती अशा अवस्थेमध्ये होती की ती गुलाबाच्या पाकळ्यांवरून चालत येत आहे. रूममध्ये पूर्णपणे अंधार आहे याचे सुद्धा तिला भान नव्हते. पिहूचे लक्ष समोरच्या व्यक्तीकडे जाते आणि तिच्या डोळ्यातले पाणी थांबायचे नव्हते. ती तशीच त्याला मिठी मारते. तो होता आपला रियांश. अहो अहो, तुम्ही आलात, तुम्ही आलात. पिहू रडून रडून बोलत होती. तिने त्याला घट्ट मिठी मारलेली होती. ती रियांशचा चेहरा पकडून त्याच्या चेहऱ्यावरती किस करत होती. बराच वेळ ती तशी करत होती. एकदा रियांशला घट्ट मिठी मारायची, परत त्याचा चेहरा हातामध्ये पकडून त्याच्या पूर्ण चेहऱ्यावरती किस करायची. हो पिहू, मी आलो आहे. आता रडणे थांबव. का रडत आहेस एवढी? पिहू जोरात दोन्ही हाताने त्याच्या छातीवरती मारू लागते. मी का रडत आहे? तुम्हाला काहीच कसं वाटत नाही असं बोलायला? दुपारपासून तुम्ही कुठे गेला होता? मला सांगूनसुद्धा गेला नाहीत आणि त्यात तुमचा मोबाईल बंद. तुम्हाला काही वाटत नाही का? इथे कोणीतरी काळजी करणारं, प्रेम करणारं घरामध्ये आहे याची तुम्हाला कल्पना नाही का? तुमचे प्रेम माझ्यावर नसेल पण माझे प्रेम तुमच्यावरती आहे. I love you, I really love you. Please मला असं नका सोडून जाऊ. मला नाही तुमच्याशिवाय राहवत. मला तुमची खूप सवय झाली आहे. मला आता माझा शेवटचा श्वास फक्त तुमच्यासोबत घालवायचा आहे. प्लीज प्लीज मला असं नका ना लांब करू. मला सोडून कुठेही जाऊ नका. मला तुमची खूप काळजी वाटते. माझं खरंच तुमच्यावरती खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रेम आहे. पिहू तिच्या मनात जे काही असेल ते रडत रडत रियांशसमोर बोलत होती आणि छातीवरती मारत होती. रियांश तिचे दोन्ही हात पकडतो आणि तिच्या डोळ्यांमध्ये डोळे घालत बोलतो, श्श्श, मी आलो आहे ना, नको रडू. नको रडू म्हणजे काय? तुम्हाला खरं समजत नाही का? मी किती तुमची वाट बघितली. मला वाटले तुम्ही सोडून मग जाणार, मला कायमचे सोडून जाणार. हे तुम्ही मला सरप्राईज देणार असे मला वाटले होते आणि वाटत होते की तुम्हाला काही झालं तरी नसेल ना. मागच्या वेळी आदित्यने तुमच्या बाबतीत ॲक्सिडेंट घडवून आणण्याचा प्रयत्न केला, तसाच तुमचा ॲक्सिडेंट झाला नसेल ना, याची खूप भीती वाटत होती. खूप वाईट वाईट विचार मनामध्ये येत होते. तुम्हाला एकदा, फक्त एकदा मला सांगून जायला काय होत होते? तुमचा मोबाईल बंद होता तर तुम्ही दुसऱ्या कोणाच्या मोबाईलवरून सांगायचे होते ना. तुम्ही असे का वागलात? पिहू रडून रडून बोलत होती. रियांश पिहूचा चेहरा त्याच्या दोन्ही हाताच्या उंचीमध्ये पकडतो आणि पिहूचे डोळे पुसतो. शांत हो, I am really sorry, माझं चुकलं. मी तुला खरंच सांगून जायला हवे होते, पण आता माझ्यासमोर तुझ्या मनात जे काही आहे ते तरी व्यक्त केलं, ते कदाचित आज तुझ्या मनात व्यक्त झाले नसते आणि यासाठी मी हे सगळं काही केलं. रियांश काय बोलत आहे हे पिहूला समजत नव्हतं. ती काहीच न समजलेल्या नजरेनेच रियांशकडे बघत होती. म्हणजे म्हणजे हे सगळं काही तुम्ही मुद्दाम केले? म्हणजे मुद्दाम तुम्ही मला सांगून गेला नाहीत? मुद्दाम तुम्ही तुमचा मोबाईल बंद ठेवला? तुम्हाला काहीच तरी वाटते का हो? माझ्या काळजीने इथे माझा जीव जात होता. सॉरी सॉरी, माझी पद्धत चुकली असेल, पण यामागचे इंटेन्शन चुकीचे नव्हते. असले कसले इंटेन्शन होते तुमचे ज्यामुळे तुम्ही माझ्याशी असे वागलात? तुम्ही मला सांगून गेला नाहीत. पिहू, तू आता जे काही बोललीस ते तुला आठवत आहे का? तू तुझ्या मनात जे काही असेल ते माझ्यासमोर बोललीस. रियांश काय बोलतो याचा विचार पिहू करू लागते. ती आता जे काही बोलले ती तिला आठवू लागते. तिने भावनेच्या भरात तिच्या मनातलं प्रेम रियांशसमोर व्यक्त केलेलं होतं आणि तिने ते प्रेम व्यक्त केले होते. हो हो, आहे माझं तुमच्यावरती प्रेम. जरी तुमचं नसेल तरीही माझं तुमच्यावरती प्रेम आहे. मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती प्रेम नाही करत. तुम्ही कधी मला बायकोचा हक्कसुद्धा देणार नाही, पण माझं खरंच तुमच्यावरती खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रेम आहे. मी मनापासून तुमच्यावरती प्रेम करते. माझं सर्वस्व तुम्ही आहात. मला खरंच माझा शेवटचा श्वास तुमच्यासोबत घालवायचा आहे. प्लीज मला तुम्ही नका सोडून जाऊ. मला तुमची खूप सवय झालेली आहे. मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. तिच्या मनात जे काही असेल ते सगळं काही पिहू बोलून टाकते आणि एक मोकळा श्वास घेते. किती दिवस झाले तिच्या मनात जे काही होते ते आज बऱ्याच दिवसांनी ती रियांशसमोर बोललेली होती, त्यामुळे तिला थोडेसे हलके वाटत होते. पिहूचे बोलणे ऐकून रियांशच्या डोळ्यात पाणी येत होतं. तो पिहूला घट्ट मिठी मारतो. पिहू, तुला वाटतं मी तुझ्यावरती प्रेम करत नाही? मी तुझ्याशिवाय राहू शकेन, पण असं नाही गं. सुरुवातीला मी तुझ्याबद्दल खूप चुकीचा विचार करत होतो, पण माझी खरी पिहू कशी आहे मला समजले आणि मी तुझ्या प्रेमामध्ये पडलो. I love you, I love you, I love you so much Pihu. Riyansh जे काही बोलत आहे त्यावरती पिहूचा विश्वासच बसत नव्हता. रियांशचं सुद्धा तिच्यावरती प्रेम आहे, तो तिच्यावरती प्रेम करतो याचं तिने कधीही विचार केलेला नव्हता. कारण सुरुवातीपासूनच रियांश पिहूपासून लांब राहत होता, तिच्यावरती रागवत होता, तिला रडवत होता. त्याच्या स्वभावानुसार तो कधी प्रेम करेल याची तिने कल्पनासुद्धा केलेली नव्हती. काय खरंच? पिहू रडून बोलते. हो खरंच, आणि यासाठी मी तुला इथे घेऊन आलो आहे. मला खूप दिवस झालं तुला प्रपोज करायचे होते, पण मला तो चान्स भेटत नव्हता. एकतर मध्ये तुझी एक्झाम येत होती, एक्झाम झाल्यानंतर प्रपोज करायचे म्हणून मी तुला इथे घेऊन आलो, पण तुझ्या मनात काय आहे हे मला स्वतःहून वदवून घ्यायचे होते, त्यासाठी मी हे सगळं काही केले. सॉरी पिहू, तुला माझ्यामुळे आज त्रास झाला, माझ्यामुळे तू इतकी फिरलीस, पण खरंच हा आनंदाचा क्षण मिळवण्यासाठी मी हे सगळं काही केलं. I am really sorry Pihu, तुला माझ्यामुळे आज खूप त्रास झाला.
अहो नाही, असं काही नाही. जो काही त्रास झाला तो सगळा काही त्रास मी एका क्षणात विसरलेली आहे. तुम्ही आता जे काही बोलला त्यावरती माझा खरंच विश्वास बसत नाही. पिहू, तू माझ्यावरती किती प्रेम करतेस. तू जशी माझ्याशिवाय राहू शकत नाहीस तसंच मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही राहू शकत आणि तितकंच प्रेम मी तुझ्यावरती करतो. मला तुझी खूप सवय झालेली आहे. तुझा ॲक्सिडेंट झाला होता ना, त्यावेळी मला माझ्या खऱ्या प्रेमाची जाणीव झाली. त्यावेळी तुझ्याशिवाय मी कसं जगलो हे मला माहिती. तू बेशुद्ध होतीस तेव्हा प्रत्येक क्षण मी तुझ्या आठवणीमध्ये जगत होतो. त्याचवेळी मी ठरवले त्यानंतर मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. I love you. Riyansh मिठी मारून रडू लागतो. पिहूसुद्धा रियांशला मिठी मारून रडू लागते. दोघांनाही एकमेकांच्या मनातले प्रेम व्यक्त केलेले होते. दोघांनाही एकमेकांचे प्रेम मिळालेले होते. दोघांच्याही मनात शंका होती की समोरच्या मनात आपल्याबद्दल प्रेम असेल की नाही, पण तसे नव्हते. दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल प्रेम होते याचा आनंद दोघांनाही झालेला होता. रियांशने स्पेशल मुमेंट बनवायचा ठरवलेला होता, त्यामुळे तो पिहूला थोडं शांत करतो. पिहू, सगळ्या घाई गडबडीमध्ये डेकोरेशन घर पाहिलेस का तू? रियांशचे बोलणे ऐकून पिहू सगळीकडे नजर फिरवते तर सगळीकडे रियांशने बलून्स लावलेले होते. गुलाबाच्या पाकळ्या खाली पसरवलेल्या होत्या. सगळीकडे लायटिंग लावलेले होते. घर खूप छान सजवलेले होते. वाव, हे किती छान आहे. हे तुम्ही कधी केलं? पिहू, मी घरात होतो पण तुला सापडलो नाही आणि मी मुद्दामच माझा मोबाईल बंद केलेला होता. मी रामू काकांना जे सांगितले तेच ते बोलत होते आणि मला माहिती होते तू मला शोधण्यासाठी नक्कीच घराच्या बाहेर जाणार आणि त्यानंतर मी आणि रामू काकांनी हे सगळं काही डेकोरेशन केलं. आवडले ना तुला? हो, खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडले. छान केले आहे. पिहू बोलतच होती तेवढ्यात रियांश पटकन गुडघ्यांवरती बसतो आणि त्याचा एक हात पिहूसमोर आणतो. रियांश त्याच्या हातामध्ये तिचा हात द्यायला सांगतो. पिहूसुद्धा हसतच तिचा एक हात रियांशच्या हातामध्ये देते. तो हळूच पिहूच्या बोटामध्ये एक नाजूकशी डायमंड रिंग घालतो. Will you marry me? Riyansh पिहूच्या डोळ्यामध्ये डोळे घालत बोलतो. पिहूसुद्धा हसत हो बोलते. आनंदाने तिच्या डोळ्यात पाणी येत होतं. ते सुद्धा आनंदाश्रू होते. हो हो हो, ती रडत बोलते आणि तशीच त्याच्या गुडघ्यांवरती बसून त्याला मिठी मारते. रियांश पिहूला घट्ट मिठीमध्ये घेतो. बराच वेळ दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये होते. चला गाईज, आजचा हा प्रपोज स्पेशल पार्ट कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा आणि नेक्स्ट पार्ट खूपच जास्त रोमॅन्टिक असणार आहे, त्यासाठी तयार राहा.